नमस्कार, मी आज मस्त अशी काळ्या वांग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे हे 5-6 वांगे घेतलेत आणि त्यासाठी काही मसाला काढून घेतलेला आहे. तर मी हे 2 मध्यम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत, थोडासा लसूण घेतलाय 10-12 पाकळ्या, थोडं खोबरं घेतले आणि 1-1.5 चमचा तीळ घेतले. तर सर्वात अगोदर आपल्याला कांदा, लसूण, खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचं. अगोदर आपल्याला तीळ कोरडे भाजून घ्यायचे. तीळ भाजून झालेत आपले, आता हे काढून घ्यायचे. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं. खोबऱ्याला थोडंसं आपल्याला तेल टाकायचे. हे आपलं खोबरं भाजून झाले, आता आपल्याला हे काढून घ्यायचं आणि त्याच तेलामध्ये लसूण भाजून घ्यायचं. लसूण आपल्याला असा थोडासा लालसर भाजून घ्यायचा. आता उरलेला कांदा भाजून घ्यायचा. कांदाही आपला आता भाजलेला आहे. काळ्या मसाल्यातील वांग करायचं, त्याच्यामुळं हा कांदा जरा जास्त भाजलेला आहे. आता हा काढून घ्यायचा. हे कांदा आणि लसूण खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण ही वांगे कापून घेऊ. वांग्याचा असा देठ काढून घ्यायचा आणि हे बाजूचं पण कापून घ्यायचं आणि अशा 4 फोडी करून घ्यायच्या आणि पाण्यामध्ये टाकायचं. आता ही वांगे आपले कापून झालेले आहेत. आता इथे एका प्लेटमध्ये थोडं मीठ आणि थोडी हळद घेतलेली, हे आपल्याला एकत्र करायचं आणि वांग्याला आतल्या बाजूने लावून घ्यायचं. सगळ्या वांग्यामध्ये आपलं मीठ आणि हळद भरून झालेले. आता आपल्याला हे वांगे 10-15 मिनिटं वाफवून घ्यायचे. कढईमध्ये 1-1.5 चमचा तेल टाकायचं आणि तेलावरती हे वांगे आपल्याला वाफवून घ्यायचे.
गॅस मंद करायचा आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं. वांगे वाफवते तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ. अगोदर आपल्याला हे लसूण खोबरं वाटायचं, याचं या अगोदर खोबरं वाटून घ्यायचं. खोबरं आपलं वाटून झाले, आता लसूण वाटून घ्यायचा. हे लसूण आणि खोबरं आपलं वाटून झाले. एकदा आपण वांगे परतून घेऊ. आता यातलं निम्म खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आणि बाकीचं कांद्याबरोबर वाटून घ्यायचं आणखी. आता यामध्येच आपल्याला कांदा आणि तीळ वाटून घ्यायचे. त्यामध्येच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं, थोडी कोथिंबीर आणि हे अर्धा चमचा धना पावडर. हे आपल्याला पाणी टाकून वाटून घ्यायचे. आता हे आपलं सगळं वाटण तयार आहे. आता ही वांगी आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आता यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि आपण कांद्याचं वाटण वाटलेलं हे यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे.
आता याला कडेने आपल्याला चांगलं तेल सुटायला लागलेले. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. यामध्ये मग असे आपण काढलेले लसूण खोबऱ्याचं वाटण आहे, हे थोडीशी मिरची पावडर आहे आणि हे काळा मसाला आहे, हळद आणि कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि हे चांगले परतून घ्यायचे. मसाले परतून झालेत. आता आपल्याला यामध्ये हे वाफवलेले वांगे टाकून घ्यायचे आणि हे मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला थोडं कोमट पाणी टाकून घ्यायचंय. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालेले, याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि थोडं तेल सुटू द्यायचं आणि मग आपल्याला हवं तेवढं पाणी ओतायचं. मस्त असं हे आता सगळीकडून तरी सुटायला लागलेली. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. अगोदर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्याचं धुवून सगळं टाकून घ्यायचं आणि आणखी थोडं शिजण्यासाठी टाकून द्यायचं. वाफवताना वांगी आपली सगळी शिजलेली नसतात, फक्त 25%. आता आपल्याला राहिलेलं वांग शिजवून घ्यायचं, त्यासाठी एवढं पाणी लागतं. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि एक 10-15 मिनिटं हे वांगे शिजेपर्यंत राहू द्यायचं. गॅस चालू ठेवायचा. मस्त अशी आता आपली वांग्याची भाजी तयार झाली. आपले वांगे पण शिजलेत. आता आपण गॅस बंद करायचा आणि एका बाउलमध्ये ही भाजी काढून घ्यायची. ही वांग्याची भाजी आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊ. मस्त आपली ही वांग्याची चमचमीत भाजी तयार आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.